नमस्कार मंडळी, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मुंबईमध्ये एवढा पाऊस होतो की पालेभाज्या मिळतच नाहीत किंवा साधी कोणतीच भाजी मिळत नाही. म्हणून मी काय केलं, वाटाणा आठ तास चांगला भिजवून घेतला आणि कुकरला बटाट्यासोबत अशी तीन शिट्ट्या काढून घेतल्या. एका कढईमध्ये दोन चमचे तेल घातलं. तेल चांगलं तापलं की त्याच्यावर जिरी मोहरी घातली. जिरी मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये कांदा घातला. हे मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, बारीक चिरून घेतलेले आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घेतला. नंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर, अद्रक, लसूणची पेस्ट घालून चांगलं हलवून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता घालून चांगलं एकजीव करून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घातला. टोमॅटो मी अर्धाच घालते. नंतर टोमॅटो चांगला शिजला की त्याच्यामध्ये सगळे जे घरात अवेलेबल मसाले होते, धने पावडर, जिरा पावडर, हळद आणि चवीपुरतं माझ्याकडे किचन किंग मसाला होता ते घातला. आणि चवीपुरतं मी तर घाटी मसाला वापरत आहे. तुम्ही तुमच्या ठेवणीतला कोणताही लाल मसाला वगैरे घालू शकता. मसाला चांगला शिजला की जे कुकरला शिजवून घेतलेला वाटाणा बटाटा होता तो घालून घेतला आणि एक दोन तीन मिनटं भाजी परत मी शिजवून घेतली. तर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आणि मीठ टाकल्यानंतर एक दहा मिनटं मी उकळी काढून घेतली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं. तयार झाली आपली वाटाणा बटाट्याची रस्सा भाजी. रेसिपी आवडली असल्यास सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.